शिखर परिषदेसाठी आलेल्या विविध देशांच्या राष्ट्रप्रमुखांशी पंतप्रधानांची चर्चा. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांच्यासोबतही पंतप्रधान करणार चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ए आय आणि डीप टेक स्टार्टअप्सच्या सीईओंबाबत सीईओंसोबत संवाद. प्रभावी उपायांसाठी पंतप्रधानांनी नवोन्मेषकांचं केलं कौतुक. इंडिया ए I impact शिखर परिषदेदरम्यान केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीत भारत आणि अमेरिका यांच्यात पॅक्सिलिका घोषणापत्रावर स्वाक्षरी. देशातील सेमीकंडक्टर परिसंस्थेसाठी मोठं पाऊल. शिखर परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृषी, हवामान आणि ए आय संदर्भातल्या सत्राला केलं संबोधित. राज्य सरकारच्या या संदर्भातल्या विविध उपक्रमांची दिली माहिती. कृषी क्षेत्राच्या विकासासाठी ए आयच्या सहाय्यानं प्रभावी उपाययोजना शक्य. महाराष्ट्रात ए आय आधारित कृषी परिवर्तनासाठी मोठी क्षमता असल्याचं केलं अधोरेखित. भारताला सोळा वर्षानंतर I O N एसचं अध्यक्षपद. दोन हजार सव्वीस ते दोन हजार अठ्ठावीस या काळात भारत I O N S मंचाचं करणार नेतृत्व. सामायिक सागरी आव्हान आणि सुरक्षा याविषयी होणार मंथन. शिवसेना प्रेरणेची तर आग्र्याचा लाल किल्ला ही स्वाभिमानाची भूमी असल्याचं सांगत आग्र्यातील स्मारकाचं काम पुढल्या वर्षी सुरू झालेलं असेल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. आणि राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाची इयत्ता दहावीची परीक्षा आजपासून. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. नवी दिल्लीत आयोजित इंडिया ए I impact शिखर परिषद दोन हजार सव्वीसचा आज पाचवा दिवस असून परिषदेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी विविध नेत्यांशी चर्चा करत आहेत. लिक्टेनस्टाईनचे राजकुमार अलाईस यांच्याशी त्यांनी द्विपक्षीय चर्चा केली. स्लोवाकिया प्रजासत्ताकाचे राष्ट्रपती पीटर पेलेग्रिनी यांच्याशीही पंतप्रधान मोदी यांनी द्विपक्षीय सहयोग, उदयोन्मुख तंत्रज्ञान आणि जागतिक भागीदारीबाबत हैदराबाद हाऊस इथं चर्चा केली. पंतप्रधान संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांच्यासह श्रीलंकेचे राष्ट्रपती अनुरा कुमार दिसानायके, मॉरिशसचे पंतप्रधान डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम यांच्याशी पंतप्रधान द्विपक्षीय संबंध, भूराजकीय मुद्दे आणि भविष्यातल्या आव्हानांबाबत चर्चा करणार आहेत. पंतप्रधान मोदी यांनी आज ए आय आणि डीप टेक स्टार्टअप्स मुख्य कार्यकारी अधिकार अधिकाऱ्यांशीही संवाद साधला. आरोग्य, सायबर सुरक्षा, अंतराळ अशा विविध क्षेत्रात हे स्टार्टअप्स कार्यरत आहेत. ए I impact शिखर परिषदेदरम्यान आज कृत्रिम बुद्धिमत्ता आणि पुरवठा साखळी सुरक्षा यावर अमेरिका प्रणित पॅक्स सिलिका या उपक्रमात भारत औपचारिकरित्या सहभागी झाला. पॅक्स सिलिका घोषणापत्रावर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव, अमेरिकेचे आर्थिक प्रगती आणि ऊर्जा विभागाचे अवर सचिव जेकब हेलबर्ग, अमेरिकेचे भारतातील राजदूत सर्जेई गोर यांच्या उपस्थितीत स्वाक्षऱ्या झाल्या. ही केवळ परिषद नसून आम्ही भविष्यच निर्माण करत आहोत, असं वैष्णव यांनी या कार्यक्रमात सांगितलं.
पुढल्या पिढ्यांसाठी नवीन पाया रचला जात असून भविष्यासाठी नव्या संधी आणि नवे मार्ग खुले होणार आहेत, असं ते म्हणाले. सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात नेतृत्व करण्याचं भारताचं लक्ष्य असल्याचं त्यांनी सांगितलं.
देश को एक दिशा, एक क्लियर एम, एक क्लियर गोल है देश के सामने और उसमें है सेमीकंडक्टर इंडस्ट्री में, इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्री में लीडरशिप लेनी है दुनिया की. आज जब तीन सौ पंद्रह यूनिवर्सिटीज और कॉलेजेस के नौजवान चिप डिजाइन करते हैं, उनके लिए एस सी एल मोहाली में चिप को फैब्रिकेट करने की, मैन्युफैक्चर करने की, टेस्ट करने की facility, again free of cost. एक जब स्टूडेंट निकले कॉलेज से, सेमीकंडक्टर की बात केवल डिस्कशन में नहीं रहनी चाहिए, कॉन्फिडेंस के साथ जाना चाहिए. जब इंटरव्यू में बैठे, जब स्टार्टअप वी सी के सामने जाए, मैंने ये चिप डिजाइन की है, ये चिप वर्किंग है, ये वैलिडेटेड है, ये सर्टिफिकेट है, मैं जानता हूं सब्जेक्ट. उस कॉन्फिडेंस के साथ हमारे नौजवान आज इंडस्ट्री में जा रहे हैं.
पॅक्स सिलिकावर स्वाक्षरी हे देशातील सेमीकंडक्टर पुरवठा साखळी, सेमीकंडक्टर वस्तू निर्माण आणि चिप डिझाईनसह संपूर्ण सेमीकंडक्टर परिसंस्थेसाठी अत्यंत महत्त्वाचं पाऊल असल्याचं वैष्णव यांनी म्हटलं आहे. याचा देशातल्या युवा पिढीला मोठा फायदा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. वेगानं विकसित होणारं कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान, सेमीकंडक्टर आणि महत्त्वपूर्ण खनिजांचं उत्पादन याविषयी सहयोग बळकट करणं, जागतिक सिलिकॉन आणि तंत्रज्ञान परिसंस्था सुरक्षित आणि बळकट करणं हे या घोषणापत्राचे उद्देश आहेत. व्यापार करारापासून ते संरक्षण सहकार्यापर्यंत भारत आणि अमेरिका यांना एकत्रितपणे काम करण्यास भरपूर वाव असल्याचं अमेरिकेच्या भारतातील राजदूत सर्जेई गोर यांनी सांगितलं. हे घोषणापत्र म्हणजे केवळ करार नसून सामायिक भविष्यासाठीचा रोडमॅप असल्याचं अमेरिकेच्या आर्थिक प्रगती आणि ऊर्जा विभागाचे अवर सचिव जेपक हेलबर्ग यांनी सांगितलं. गुगलचे सीईओ सुंदर पिचाई यावेळी उपस्थित होते. भारत अमेरिका भागीदारी महत्त्वपूर्ण असून ए आयचा लाभ सर्वांपर्यंत पोहोचावा यासाठी एकत्रितपणे काम करण्याची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर जागतिक हितासाठी आणि मानवतेसमोरील आव्हानांवर मात करण्यासाठी व्हावा असं म्हटलं आहे. गुटेरस यांनी आज ए I India शिखर परिषदेला संबोधित केलं. आंतरराष्ट्रीय सहकार्य आज कठीण झालं असल्याचं नमूद करताना त्यांनी जागतिक एकतेसाठी आवाहन केलं. ए आय संदर्भात संयुक्त राष्ट्रांनी उचललेल्या पावलांची त्यांनी माहिती दिली.
ग्लोबल साऊथमधल्या देशांसाठी शेती हे केवळ आर्थिक क्षेत्र नाही तर उपजीविकेचं साधन आहे, सामाजिक स्थिरता आणि राष्ट्रीय सुरक्षा आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत इंडिया ए I impact शिखर परिषदेत A I for agriculture scaling intelligence for food and climate resilience या सत्रात बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली भारतानं डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा आणि जबाबदार ए आय आपल्या राष्ट्रीय विकासाच्या केंद्रस्थानी ठेवलं आहे, असं ते म्हणाले. जवळपास पन्नास कोटी भारतीय प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या कृषी क्षेत्रावर अवलंबून आहेत. कृषी क्षेत्रात प्र ए आय केवळ प्रयोगापुरता मर्यादित राहता कामा नये, तर तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, असं सांगून त्यांनी राज्य सरकारच्या या संदर्भातल्या प्रयत्नांची माहिती दिली. सध्या जगभरात शेतीसमोर अनेक आव्हानं आहेत. अनिश्चित वातावरण, घसरणारी पाणी पातळी, जमिनीचा खालावणारा दर्जा, पुरवठा साखळीतील अडथळे आणि जागतिक मार्केटमधील अनिश्चितता यांचा या आव्हानांमध्ये समावेश आहे. अशा परिस्थितीत आर्टिफिशियल इंटेलिजन्स महत्त्वाची भूमिका पार पाडू शकतं, असं फडणवीस म्हणाले. महाराष्ट्र शासनानं महाॲग्री ए आय धोरण स्वीकारलं आहे. हे धोरण सर्वांसाठी खुलं आणि परस्पर समन्वय साधणारं आहे. या धोरणावर आधारित विकसित केलेला मोबाईल प्लॅटफॉर्म बहुभाषांमध्ये वैयक्तिक सल्ला देतो, बाजारपेठेतील घडामोडींची माहिती देतो, वातावरणातील बदलाबाबत सूचना देतो आणि अनेक शासकीय योजनांबाबत सल्ला देतो, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यात कृषीविषयक ए आय परिषद होणार असून त्या संदर्भातलं सॅटेलाईट सेशन हे आज इंडिया ए I impact परिषदेत मांडण्यात आलं. शेतीच्या क्षेत्रात देशातला सगळ्यात चांगला ए आयचा प्लॅटफॉर्म महाराष्ट्रानं तयार केला असून पंचवीस लाख शेतकरी आज हा प्लॅटफॉर्म वापरत आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परिषदेनंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना दिली. आज वातावरणीय बदलामुळे शेतीवर जो परिणाम होतोय त्या शेतीकरता क्लायमेट प्रूफ हे ए आय माध्यमातून आपण करू शकतो, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
महाराष्ट्रामध्ये A I for agriculture twenty twenty six ही एक मोठी समिट आपण घेणार आहोत. त्याचं सॅटेलाइट सेशन हे आज आपण इंडिया ए I impact समिटमध्ये घेतलं. देशातला सगळ्यात चांगला प्लॅटफॉर्म ए आयचा शेतीच्या क्षेत्रात महाराष्ट्राने तयार केला. पंचवीस लाख शेतकरी आज हा प्लॅटफॉर्म यूज करतायत आणि ए आयच्या माध्यमातून आपल्याला प्रॉडक्टिव्हिटी वाढवता येते. ए आयच्या माध्यमातून आपल्याला लोकलाइज या पद्धतीनं क्लायमेटची माहिती देता येते. आपल्याला त्या ठिकाणी जी काही कीड वगैरे निर्माण होते त्याच्यापासून बचाव करता येतो आणि ही सगळी जी काही व्यवस्था आहे ती त्या ठिकाणी मी मांडलेली आहे. आणि यासोबत आपण आपल्याला माहिती आहे की ॲग्रीस्टॅक तयार केलेला आहे. या सगळ्यांचं एकत्रीकरण करून ए आयचा उपयोग करून उत्पादकता वाढवणे, उत्पादन खर्च कमी करणे आणि वातावरणाच्या बदलाचा परिणाम आपल्या शेतीवर होऊ नये ही याच्या पाठीमागची आपली आपला उद्देश आहे.
ए आय कृषीसाठी पाचशे कोटी रुपयांचा निधी तयार करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य असून ए आयसाठी डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं आणि त्यासोबत ट्रेंड असलेलं ए I model तयार करणं या दोन्ही गोष्टी महाराष्ट्र करत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ॲपला शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद लाभत असून देशामध्येही तो स्वीकारला जातोय आणि आता भारत विस्तार या रूपात हा प्लॅटफॉर्म तयार होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
हे पहिलं राज्य आहे की ज्यांनी ए I in agriculture करता पाचशे कोटी रुपयाचा फंड आपण तयार केला आणि ए आय करता फंडची आवश्यकता नाही आहे, मेजर आवश्यकता आहे डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं आणि त्यासोबत ट्रेंड असलेले ए I models तयार करणं. या दोन्ही गोष्टी महाराष्ट्र करतोय. आपला महाविस्तार जो आहे हा देशामध्ये स्वीकारला जातो आणि भारत विस्तार या रूपानं आता हा प्लॅटफॉर्म तयार होणार आहे.
यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
Hey girls! Hi, congratulations! आज तर पार्टी हवीच.
आधी चॅम्पियन बरोबर सेल्फी घेऊया. आयडिया, इथेच करूया पार्टी.
Pizza party.
Yes, चल तुझं कार्ड आणि पिन दे.
माझ्या कार्डचे डिटेल्स स्वतःच टाकेन. आरबीआय सांगते आहे की आपला पिन, ओटीपी, सीव्हीव्ही किंवा इंटरनेट बँकिंग पासवर्ड कोणाही सोबत शेअर करू नका. ऑनलाईन बँकिंग फक्त आपल्याच कम्प्युटर, मोबाईल आणि सेक्युअर नेटवर्क वरून करा.
Bye girls.
कुठे चालली आहेस?
ऐकलं नाही? No sharing.
RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
इंडिया ए I impact शिखर परिषदेसाठी आलेल्या काही जागतिक नेत्यांनी काल राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. सर्बिया प्रजासत्ताकाचे राष्ट्राध्यक्ष अलेक्झांडर वुसिक यांच्यासोबतच्या चर्चेत राष्ट्रपतींनी कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रात भारत आणि सर्बियाची क्षमता लक्षात घेता या क्षेत्रात सहकार्य अधिक दृढ करण्याची संधी असल्याचं सांगितलं. माहिती तंत्रज्ञान, उत्पादन क्षेत्र, शेती, जैवतंत्रज्ञान, औषध निर्मिती, पर्यटन आणि शिक्षण ही क्षेत्र आगामी काळात द्विपक्षीय सहकार्याची महत्त्वाचे आधारस्तंभ ठरू शकतात असं त्या म्हणाल्या. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डिजिटल तंत्रज्ञान क्षेत्रात भारत स्लोवाक सहकार्य जगासाठी महत्त्वपूर्ण योगदान देऊ शकतं असं राष्ट्रपतींनी स्लोवाक प्रजासत्ताकाचे राष्ट्राध्यक्ष पीटर पेलिग्रिनी यांच्याशी झालेल्या चर्चेत अधोरेखित केलं. एस्टोनियाचं डिजिटल आणि ए आय क्षेत्रात मोठं योगदान असल्याचं राष्ट्रपतींनी एस्टोनिया प्रजासत्ताकाचे राष्ट्राध्यक्ष अलार करीस यांच्यासोबत झालेल्या चर्चेत नमूद केलं. एस्टोनियाची ए आय आणि शिक्षण क्षेत्रातील प्रगती पाहता या ए I impact शिखर परिषदेत त्यांच्या सहभागामुळे शिखर परिषदेच्या इतर सहभागींना त्यांच्या अनुभवाचा खूप फायदा झाला असल्याचं राष्ट्रपती म्हणाल्या.
परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि ब्रिटनचे उपपंतप्रधान डेव्हिड लॅमी यांच्यात काल चर्चा झाली. व्यापार, तंत्रज्ञान आणि गुंतवणूक यातील सहकार्य पुढे नेण्यासंदर्भात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. जयशंकर यांनी समाजमाध्यमावर याबाबत माहिती दिली आहे. गेल्या वर्षी भारत आणि ब्रिटन यांच्यातल्या भागीदारीला लक्षणीय गती मिळाली असल्याचं जयशंकर यांनी म्हटलं आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी स्वित्झर्लंडचे अध्यक्ष गाय परमेलिन यांच्यासोबत काल नवी दिल्ली इथं उच्चस्तरीय बैठक घेतली. भारत ई एफ टी ए व्यापार आणि आर्थिक भागीदारी करार अर्थात टी ई पी ए अंतर्गत भारत आणि स्वित्झर्लंडची दीर्घकालीन आर्थिक भागीदारी आणि धोरणात्मक सहकार्य आणखी दृढ करण्यासाठी सामायिक वचनबद्धतेची या बैठकीत पुष्टी करण्यात आली. उच्चस्तरीय अभियांत्रिकी, आरोग्य विज्ञान, अक्षय ऊर्जा, नवोपक्रम तसंच संशोधन आणि विकास यासारख्या क्षेत्रात तंत्रज्ञान सहकार्यासाठी टी ई पी एद्वारे महत्त्वपूर्ण संधी उपलब्ध होऊ शकतात असं दोन्ही नेत्यांनी नमूद केलं. भारत सध्या जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था असून भारतात सुधारणांची गती वेगवान असून एक मोठी आणि विस्तारणारी बाजारपेठ, मजबूत औद्योगिक पाया आणि व्यवसाय सुलभतेवर भर असल्याचं गोयल यांनी सांगितलं. ज्या क्षेत्रांमध्ये स्वित्झर्लंडनं उच्च तांत्रिक क्षमता मिळवलेली आहे अशा क्षेत्रांमध्ये भारतात स्विस गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्याचं महत्त्व गोयल यांनी अधोरेखित केलं. उच्च गुणवत्तेची आणि रास्त दरात औषधं आणि लसींचा विश्वासार्ह जागतिक पुरवठादार म्हणून भारताची भूमिका देखील त्यांनी अधोरेखित केली. दोन्ही देशांनी संशोधन आणि विकास, ते जैवतंत्रज्ञान, विशेष औषध निर्माण आणि प्रगत उपचारांमध्ये सखोल सहकार्य करण्याचं आवाहन यावेळी त्यांनी केलं. बावीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना एस आय आर संदर्भातल्या तयारीचं काम पूर्ण करण्याचे निर्देश निवडणूक आयोगानं दिले आहेत. या राज्यांमध्ये यावर्षी एप्रिल महिन्यात एस आय आरची प्रक्रिया सुरू होणं अपेक्षित असून त्यासाठीच्या प्रारंभिक कामांना गती देण्याचे निर्देश निवडणूक आयोगाने दिले आहेत. या राज्यांमध्ये महाराष्ट्राचाही समावेश आहे. सध्या बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये एस आय आरची प्रक्रिया सुरू आहे. महाराष्ट्रात एस आय आर प्रक्रियेतून अचूक आणि पारदर्शक मतदार याद्या तयार होतील आणि यासाठी आवश्यक तो निधी राज्य सरकार देईल असं राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. भारताला I O N S अर्थात हिंद महासागर नौदल परिसंवादाचं अध्यक्षपद मिळालं असून आज विशाखापट्टणम इथं भारतानं हे अध्यक्षपद स्वीकारलं. सोळा वर्षांनंतर भारताला हे अध्यक्षपद मिळालं आहे. अध्यक्षपदांतर्गत भारत दोन हजार सव्वीस ते दोन हजार अठ्ठावीस या काळात या मंचाचं नेतृत्व करणार आहे. सामायिक सागरी आव्हानं आणि सुरक्षा मंथन सुरक्षा याविषयी यातून मंथन होईल. नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी यांनी याबाबत माहिती दिली.
इंडियन ओशन नेवल सिंपोजियम आपको पता है कि भारत ने ही शुरू किया था दो हज़ार आठ में और हमने दो हज़ार आठ से दो हज़ार दस तक उसकी चेयरमैनशिप की थी। आज से अगले दो साल के लिए ये चेयरमैनशिप हमारे पास फिर से सोलह साल के बाद आई है और हमने अपना रोड मैप ऑलरेडी तैयार कर लिया है कि किस तरह से ये जो ऑर्गेनाइजेशन है इसका किस तरह से बाखूबी से यूटिलाइज किया जाए, जिससे कि इंडियन ओशन रीजन में मैरीटाइम सिक्योरिटी, मैरीटाइम चैलेंजेस, उनको अच्छे से एड्रेस किया जाए।
राज्यसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस मिळून महायुतीचे सहा उमेदवार निवडून येतील असा विश्वास व्यक्त करत उर्वरित जागा एक जागा विरोधकांना मिळेल, ती कोणी घ्यायची ते त्यांनी ठरवावं असा टोला मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना लगावला.
आमचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी अशा महायुतीचे सात पैकी सहा लोक निवडून येणं हे पक्का आहे. एक जागा विरोधकांना मिळेल, ती कोणी घ्यायची ते ठरवतील.
जी रामजी योजनेअंतर्गत महाराष्ट्रासाठी वाढीव तीन कोटींचं श्रमिक बजेट मंजूर करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. जी रामजी म्हणजेच विकसित भारत रोजगार आणि आजीविका अभियान हमी ग्रामीण योजनेअंतर्गत महाराष्ट्राच्या श्रमिक बजेटमध्ये तेरा कोटी मनुष्य दिवसांवरून सोळा कोटी मनुष्य दिवसांपर्यंत म्हणजेच तीन कोटी मनुष्य दिवसांची वाढ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. यासाठी मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्री शिवराजसिंग चौहान यांचे आभार मानले आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी घेतलेल्या निर्णयामुळे ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल, ग्राम ग्रामीण पायाभूत सुविधांच्या विकासाला गती मिळेल आणि विशेषतः अकुशल कामगारांच्या उपजीविकेला भक्कम आधार मिळेल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी दहशतीचं प्रतीक म्हणून उभारलेली शेवटची चव्वेचाळीस स्मारकं सुरक्षा दलांनी उद्ध्वस्त केली आहेत. गडचिरोली पोलीस दल, सी सिक्स्टी कमांडो आणि सी आर पी एफच्या सुमारे आठशे जवानांच्या संयुक्त मोहिमेत ही धडक कारवाई यशस्वीरित्या राबवण्यात आली. एटापल्ली, भामरागड, धानोरा यासारख्या अतिसंवेदनशील भागातील जंगलांमध्ये शोधमोहीम राबवून बी डी डी एस पथकाच्या मदतीनं ही स्मारकं नेस्तनाबूत करण्यात आली. शासनाच्या ठाम नक्षलवाद विरोधी धोरणामुळे गडचिरोलीत हा मोठा बदल घडला असून या कारवाईसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस दलाचं कौतुक केलं आहे. ही कारवाई केवळ भौतिक संरचना हटवण्यापुरती मर्यादित नसून अनेक वर्ष जनतेच्या मनावर निर्माण झालेल्या भीतीच्या मानसिकतेवर लोकशाहीने मिळवलेला हा निर्णायक विजय आहे. गडचिरोली आता भीतीकडून विश्वासाकडे आणि हिंसेकडून विकासाकडे वाटचाल करत आहे असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. लिंग समानता, न्याय आणि वैयक्तिक सन्मान या घटनात्मक मूल्यांशी सुसंगत असा महत्त्वपूर्ण निर्णय देत मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं एकल महिलेलाही पूर्ण पालक म्हणून मान्यता असल्याचं स्पष्ट केलं आहे. न्यायमूर्ती विभा कंकणवाडी आणि न्यायमूर्ती हितेन वेणेगावकर यांच्या खंडपीठानं बीड जिल्ह्यातील बारा वर्षीय मुलगी आणि तिच्या आईला दिलासा देताना मुलीचं नाव, आडनाव आणि जात आईच्या नावावर नोंदवण्याचा अधिकार असल्याचं ठामपणे नमूद केलं.
या प्रकरणात मुलीचा जन्म तिच्या आईवरील लैंगिक उप अत्याचारानंतर झाला होता. जैविक पितृत्व सिद्ध झाल्यानंतर संबंधित व्यक्तीचं नाव जन्मदाखला आणि शालेय नोंदींमध्ये नोंदवण्यात आलं होतं. मात्र प्रत्यक्षात मुलीचं संगोपन, पालनपोषण आणि सर्व जबाबदारी आईकडेच असताना शालेय दाखल्यात पित्याचं नाव व त्याची जात कायम ठेवण्यात आली होती. त्यामुळे आई आणि मुलीने शालेय नोंदीत बदल करून पित्याचं नाव वगळावं आणि मुलीची जात आईच्या जातीप्रमाणे नोंदवावी अशी मागणी करत न्यायालयात याचिका दाखल केली होती. पितृसत्ताक रूढींना छेद देत लिंग समानतेच्या दिशेने टाकलेलं हे महत्त्वाचं पाऊल मानलं जात असून भविष्यात अशा प्रकरणांसाठी हा निर्णय दिशादर्शक ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. भिवंडी महानगरपालिकेच्या महापौर पदावर नारायण चौधरी यांची निवड झाली आहे. त्यांना एकूण अठ्ठेचाळीस मतं मिळाली. विलास पाटील यांना पंचवीस मतं मिळाली तर स्नेहा पाटील यांना सोळा मतं मिळाली आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण समिती अध्यक्षपदावर राजेश्री शिरवडकर यांची आज बिनविरोध निवड झाली. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण व्हावी आणि त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव मिळावा या उद्देशानं वर्धा जिल्ह्यातील विज्ञान प्रदर्शनात उत्कृष्ट ठरलेल्या चव्वेचाळीस गुणवंत विद्यार्थ्यांची बंगळुरू इथल्या भारतीय अवकाश संशोधन संस्था अर्थात इस्रो दौऱ्यासाठी निवड करण्यात आली होती. हे चव्वेचाळीस विद्यार्थी इस्रोला भेट देऊन नागपूर इथं दाखल झाले आहेत. राज्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सोहळा करण्यात आला. मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञानवारी योजनेच्या माध्यमातून उत्कृष्ट विद्यार्थी नासा अमेरिका इथं पाठवण्याचा प्रयत्न राहील असं राज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितलं. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले अनुभव कथन केले.
मागच्या सोळा तारखेला हे विद्यार्थी बँगलोरला इस्रो ह्या विज्ञान केंद्राला भेट देऊन आले आणि भविष्यात देखील ह्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना विज्ञानामध्ये अजून रुची वाढविण्याकरिता ऊर्जा त्यांना ऊर्जा प्रोत्साहन देण्याकरिता अशा पद्धतीचे उपक्रम राबवण्यात चाळीस ते पन्नास विद्यार्थी हे राज्यस्तरीय योजनेतून त्या ठिकाणी नासाला जाणार आहेत.
पहिले बॉटॅनिकल गार्डनमध्ये गेलो, जिथे आम्हाला सरांनी गायडन्स केलं. तिथे एक पर्वत होतं, ते तीस हजार वर्षाआधी जे एक्सकेवेशन झालं होतं तिथे सापडलं गेलं होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही वेगवेगळे झाडं बघितले. त्यानंतर आम्ही इस्रो इस्रोला गेलो. इस्रोमध्ये आम्हाला त्या मॅमनी वेगळं गायडन्स केलं. वेगवेगळ्या प्रकारचे जे रॉकेट असतात ते सांगितले, रॉकेट सांगितले, आणखी G S L V, P S L V काय असतो त्याबद्दल माहिती दिली. आणि जे आणखी इस्रोचे जे नवीन मिशन आहे, गगनयान आहे, असे वेगवेगळे मिशनबद्दल माहिती दिली.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही देशाला एक तेजस्वी प्रेरणादायी इतिहासाचं पुन्हा स्मरण करण्याची संधी आहे. शिवरायांची जन्मभूमी असलेला शिवनेरी किल्ला हा प्रेरणेची तर आग्र्याचा लाल किल्ला ही स्वाभिमानाची भूमी आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. शिवजयंतीनिमित्तानं आग्रा इथल्या ऐतिहासिक लाल किल्ला इथं आयोजित शिवजन्मोत्सव भारतवर्ष का या कार्यक्रमात ते बोलत होते. आग्रा इथं ज्या ठिकाणी महाराजांना कैद केलं होतं तिथं पुढील वर्षी स्मारकाचं काम सुरू झालेलं असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आग्रा इथल्या लाल किल्ल्यात शिवजयंती साजरी करण्याची परंपरा वैशिष्ट्यपूर्ण असून यापुढे ती निष्ठेनं जपली जाईल असं ते म्हणाले. आग्रा इथल्या शिवाजी महाराजांना कैद केलेल्या जागेवर स्मारक उभारण्याचा संकल्प गेल्या जयंतीदिनी आम्ही सोडला होता. हे स्मारक उभारण्यासाठी महाराष्ट्र शासनानं समिती गठीत केली. उत्तर प्रदेश सरकारनंही जमीन अधिग्रहणासंदर्भात मंत्रिमंडळात निर्णय घेत सहकार्य केलं असून या स्मारकाच्या निर्मितीला लवकरच गती मिळेल असं त्यांनी त्यावेळी नमूद केलं. यावेळी राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे, केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील, उत्तर प्रदेशचे उच्च शिक्षण मंत्री योगेंद्र उपाध्याय, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, आमदार प्रशांत बंब आदी व्यासपीठावर उपस्थित होते. या अनोख्या महोत्सवाच्या आयोजनाचं हे चौथं वर्ष आहे. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. अहिल्यानगर जिल्हा पोलीस शिपाई पदासाठी पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर घेण्यात आलेल्या मैदानी चाचणीत एक हजार तीनशे ऐंशी उमेदवारांनी मारली बाजी. मैदानी चाचणीत पात्र झालेल्या उमेदवारांचा आता लेखी परीक्षेत लागणार कस. युरोप अभ्यास दौऱ्यावर गेलेल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांकडून फ्रान्समध्ये शिवजयंती साजरी. वाशिमच्या शेतकऱ्यांचाही सहभाग. बीडच्या माजल गावात शिवजन्मोत्सवानिमित्त बावीस सर्वधर्मीय जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा संपन्न. पंधरा वर्षांपासून अखंड सुरू असलेल्या या सामाजिक उपक्रमाला हजारो नागरिकांची उपस्थिती. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान तथा जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा पालघर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित पालघर मिनी सरसला उत्स्फूर्त प्रतिसाद. ग्रामीण महिलांच्या कर्तृत्वाचा जल्लोष. उरणचे युवा चित्रकार वरद गावंड यांच्या जलतरंग कलाकृतीची I W S Singapore प्रदर्शनासाठी निवड. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे आगामी कुंभमेळ्याची भव्य तयारी. यंदा अधिक विस्तृत आणि सुरक्षित नवीन घाटाचं बांधकाम सुरू. त्र्यंबकेश्वरच्या बाहेर भव्य कुंडांची उभारणी. बीड जिल्ह्यातील धारूर घाटात सिमेंटचा ट्रक उलटला. सुदैवानं जीवितहानी टळली, मात्र सिमेंटची पोती रस्त्यावर विखुरल्यानं दोन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा.
आज जागतिक सामाजिक न्याय दिन. दोन हजार सात साली संयुक्त राष्ट्रसंघाच्या सर्वसाधारण सभेनं वीस फेब्रुवारी हा दिवस जागतिक सामाजिक न्याय दिन म्हणून घोषित केला. सामाजिक अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं, अशिक्षितता, धार्मिक आणि शारीरिक भेदभाव, गरिबी, वर्णभेद आणि वांशिक अहंकार या संबंधींच्या प्रश्नांची तातडीनं दखल घेऊन योग्य ती कारवाई करणं हा या जागतिक सामाजिक न्याय दिनाच्या संकल्पनेचा गाभा आहे. हा दिवस साजरा करण्यामागे कोणत्याही अन्याय धोरणांमुळे कोणाचीही प्रगती रोखली जाऊ नये हेच वैश्विक ध्येय ठेवण्यात आलं आहे. अमेरिका आणि इराण यांच्यातील अणुकराराच्या चर्चेचा निकाल आगामी दहा दिवसात स्पष्ट होईल असं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल बोर्ड ऑफ पीसच्या उद्घाटन बैठकीत बोलताना सांगितलं. दरम्यान मध्यपूर्वेतील सैन्य तैनात अमेरिकेनं वाढवली आहे. Jammu Kashmir police, Romeo force आणि व्हाईट नाईट कॉप्स यांनी एका संयुक्त कारवाईत दहशतवाद्यांचं एक मोठं जाळं उद्ध्वस्त केलं आहे. गुप्तचर विभागाच्या माहितीवरून करण्यात आलेल्या या कारवाईत नौशेरा इथल्या एका रहिवाशाला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून तुर्की बनावटीची पिस्तुलं आणि पंधरा जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. हा आरोपी पाकिस्तानातील दहशतवादी आणि तस्करांच्या संपर्कात होता. तसंच तो आंतरराष्ट्रीय राज्य तस शस्त्रास्त्र तस्करीचं मोठं जाळं चालवत होता असं प्राथमिक तपासात उघड झालं आहे. वेळेवर करण्यात आलेल्या या कारवाईमुळे जम्मू काश्मीरमधील शांतता भंग करण्याचं मोठं षडयंत्र निष्फळ ठरवण्यात सुरक्षा यंत्रणांना यश आल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या इयत्ता दहावीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली. या परीक्षेसाठी सोळा लाख पंधरा हजार चारशे एकोणनव्वद विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. पुणे, मुंबई, नागपूरसह नऊ विभागीय मंडळातील एकंदर पाच हजार एकशे एक अकरा केंद्रांवर येत्या अठरा मार्चपर्यंत ही परीक्षा घेण्यात येईल. परीक्षा केंद्रावर शिक्षकांकडून विद्यार्थ्यांना फूल देऊन परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. भयमुक्त, कॉपीमुक्त परीक्षा पार पडावी यासाठी भरारी पथकं नेमण्यात आली आहेत. तसंच परीक्षा केंद्र परिसरात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. संवेदनशील परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेऱ्याची निगराणी असणार आहे. I C C T twenty विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज साखळी फेरीतील अखेरचा सामना ऑस्ट्रेलिया आणि ओमान यांच्यात श्रीलंकेमध्ये पेलेकेले इथं सायंकाळी सात वाजता खेळला जाणार आहे. हे दोन्ही संघ सुपर एटच्या शर्यतीतून आधीच बाहेर पडले आहेत. दोन हजार नऊ नंतर पहिल्यांदाच ऑस्ट्रेलियाच्या संघाला साखळी फेरीतूनच स्पर्धेबाहेर जावं लागलं आहे. दरम्यान उद्यापासून विश्वचषकातील सुपर एटच्या सामन्यांना सुरुवात होते आहे. यामध्ये भारतीय संघ आपला पहिला सामना रविवारी अहमदाबाद इथं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध खेळणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. इंडिया ए I impact शिखर परिषदेसाठी आलेल्या विविध देशांच्या राष्ट्रप्रमुखांशी पंतप्रधानांची चर्चा. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांच्यासोबतही पंतप्रधान करणार चर्चा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ए I and deeptech स्टार्टअपच्या सीईओंसोबत संवाद. प्रभावी उपायांसाठी पंतप्रधानांनी नवोन्मेषकांचं केलं कौतुक. इंडिया ए I impact शिखर परिषदेदरम्यान केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीत भारत आणि अमेरिका यांच्यात पॅक्स सिलिका घोषणापत्रावर स्वाक्षरी. देशातील सेमीकंडक्टर परिसंस्थेसाठी मोठं पाऊल. शिखर परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कृषी, हवामान आणि ए आय संदर्भातल्या सत्राला केलं संबोधित. राज्य सरकारच्या या संदर्भातल्या विविध उपक्रमांची दिली माहिती. कृषी क्षेत्राच्या विकासासाठी ए आयच्या सहाय्यानं प्रभावी उपाययोजना शक्य. महाराष्ट्रात ए आय आधारित कृषी परिवर्तनासाठी मोठी क्षमता असल्याचं केलं अधोरेखित. भारताला सोळा वर्षांनंतर I O N एसचं अध्यक्षपद. दोन हजार सव्वीस ते अठ्ठावीस या काळात भारत I O N S मंचाचं करणार नेतृत्व. सामायिक सागरी आव्हान आणि सुरक्षेविषयी होणार मंथन. शिवनेरी प्रेरणेची तर आग्र्याचा लाल किल्ला ही स्वाभिमानाची भूमी असल्याचं सांगत आग्र्यातील स्मारकाचं काम पुढल्या वर्षी सुरू झालेलं असेल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. आणि राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाची इयत्ता दहावीची परीक्षा आजपासून. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.